चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जर विकास झाला तर तो प्रत्येकाच्या घरोघर पोचेल. परंतु काही भाग हा सिलिक मायनिंगसाठी लीजमध्ये आलेला आहे आणि तिथे जर त्याचं उत्खनन होत असेल तर ते कायदेशीर झालं तर त्याचा फायदाही नक्कीच ग्रामस्थांना होईल, त्याबद्दल काही दुमत असण्याची गरज नाही. परंतु जे काही बेकायदेशीर करतायत, जे या रेल्वे ट्रॅक आहे, आपला कोकण रेल्वे, कोकण रेल्वेच्या बाजूलाच हे कासार्डे गाव आहे आणि तिथे रेल्वे ट्रॅक आहे. उद्या लाखो लोकांचा जीव त्यात उद्ध्वस्त होऊ शकतो रेल्वे ट्रॅक, कारण ही सर्व सिलिका मायनिंगचे जे डोंगर आहेत हे भुसभुशीत आहेत. ते जर एकदा कोसळायला सुरुवात झाली तर जो प्रकार उत्तराखंडमध्ये झाला तो आपल्या जिल्ह्यात व्हायला वेळ लागणार नाही. आणि या हानीला जबाबदार कोण असणार, तर हे बेकायदेशीर माफिया जे आहेत, हे कुठलीही शासनाची परवानगी न घेता जे क मायनिंग करतायत ह्यांना चाप लागणं गरजेचं आहे. ज्यावेळेला उद्धवजी मुख्यमंत्री होते त्यावेळेला आम्ही तो विषय आणल्यावरती उद्धवजींनी त्वरित त्याच्यावरती कारवाई केली. संबंधित पालकमंत्री उदय सामंत यांनी त्यावर कारवाई केली आणि पस्तीस कोटीचा दंड ह्या बेकायदेशीर या मायनिंग माफियांना दंड लावण्यात आला. परंतु आत्ता जे हे सरकार आलेलं आहे, घटनाबाह्य सरकार, जे आपण त्याला घटनाबाह्य सरकार म्हणतो, <coughs> या सरकारकडनं प्रत्येक ठिकाणी घटनेची पायमल्लीच होते, नियम तोडले जातात, कायदे तोडले जातात. तर त्यांच्याकडनं कायद्याची अपेक्षा काय करायची? आजपर्यंत ह्या सर्वच्या सर्व मायनिंग माफियांना यांचं बेकायदेशीर जे काही उत्खनन करतात त्यांना यांनी पा पाठबळ दिलेलं आहे. इथला टिल्ल्या आमदार हा त्यांच्याकडनं त्यांच्याकडनं जे काय त्यांचं असेल टक्केवारी ते घेऊन त्यांना संरक्षण पुरवतो आहे. आज मायनिंग माफियांची एवढी दादागिरी वाढली की ते जे डंपर आणतात त्या डंपरचं साधं रजिस्ट्रेशन पण करत नाहीत. म्हणजे शासनाला किती फसवायचं? तुम्ही बेकायदेशीर कुठली परवानगी न देता उत्खनन करताय, तुम्ही पासेस घेत नाहीत, म्हणजे शासनाचे पैसे बुडवताय.
शासनाचे पैसे बुडवत आहे, गाड्यांचे टॅक्सी भरत नाही. म्हणजे अशा प्रकारे हे जे काय अनागोंदी चाललेली आहे. आणि तो साळवे म्हणून जो काय आता नवीन एक डी एम ओ आलेला आहे, तो स्वतःच्या रिटायरमेंटसाठी आला आहे. तो त्याची आपली जे काय महिन्याला मलई मिळते, मा मला असं ऐकवात आलेलं आहे, तिथल्या काही माझ्या सोर्सकडनं मला जी माहिती मिळाली, तिथले जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं, की पंचवीस ते तीस लाख रुपये महिन्याला हे वरिष्ठांना दिले जातात हप्ता म्हणून. आणि बेकायदेशीर वाळू उत्खनन जोरात चालू आहे. रोज रात्री गाड्या भरून जातात, जवळजवळ साडेतीनशे ते चारशे गाड्या हे माझ्या माहितीप्रमाणे रोज या गगनबावडा घाटाने जातात. आणि त्या सर्वच्या सर्व पन्नास टक्के गाड्यांचं जवळजवळ बेकायदेशीर आहेत. आणि कुठलाही पास नसलेलं, कुठलंही रजिस्ट्रेशन नसलेलं, कुठली नोंद नसलेल्या गाड्या त्या भागात चालवल्या जात आहेत आणि त्याच्यावरती कुठलाही सरकारचा अंकुश नाही. त्यावेळेला तत्कालीन उपविभागीय अधिकारी उपविभागीय अधिकारी राजमाने मॅडम आणि तहसीलदार पवार साहेब यांनी त्यावेळेला त्याच्यावरती कारवाई केली होती.
आणि जर स्थगित असेल तर
त्यांना दंड आकारला होता, दंड त्यांच्या सातबाऱ्यावरती बोजा चढवला होता. परंतु नंतर जे हे घटनाबाह्य सरकार आलं त्यात असं समजण्यात आलं आहे की त्यावेळेला खनिज मंत्री आणि हे आपले मुख्यमंत्री यांच्या दालनात बैठक करून त्यांना स्थगिती देण्यात आलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे जर बेकायदेशीर धंद्यांना आणि बेकायदेशीर वाळू माफियांना जर आप हे सरकार जर पाठबळ देत असेल, त्यांना जर पाठराखण करत असेल, तर ह्या हाच जिल्हा बकास व्हायला वेळ लागणार नाही.
अवैध आहे सिलिका पूर्णपणे बेकायदेशीर म्हणून होते, याच्यावरती अंकुश कोणी ठेवावा?
अवैध नाही, बेकायदेशीर आहेत.
जबाबदारी नेमकी कुठल्या डिपार्टमेंटची?
अंकुश अंकुश हा खनिज पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी या तिघांची जबाबदारी आहे की या जिल्ह्यामधली संपूर्ण बेकायदेशीर जे काही धंदे चालतात, हे अवैध धंदे चालतात, बेकायदेशीर धंदे चालतात, हे पूर्ण बंद करून, कारण हा पर्यटन जिल्हा आहे, संपूर्ण देशाचं लक्ष या जिल्ह्यावरती आहे. असं असताना या पर्यटनाला जर वाढणं चालना द्यायची असेल तर हे जे बेकायदेशीर माफिया आहेत हे बंद केले पाहिजेत. त्याचबरोबर मला कासार्डे गावच्या लोकांचंही दुःख होतं आहे की हे जे बेकायदेशीर माफिया लोक आहेत ही त्या गावातली तरुण पिढी ही नासवत आहेत, त्यांना व्यसनाधीन बनवत आहेत. मला वाटतं कासार्डे ग्रामस्थ ग्रामस्थांनी जागरूकपणे याचा विचार केला पाहिजे की आपल्या तरुण पिढीला मद्यप्राशन करून नको ते धंदे करायला.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.